मित्रांनो, तुम्ही सावकाराकडून कर्ज आतापर्यंत घेतला असेल आणि ते कर्ज फेडता फेडता नाकात दम आला असेल तर मित्रांनो काळजी करण्याची गरज नाही. आता तुम्हाला राज्य सरकार तीन लाख रुपये कर्ज देणार आहे आणि अल्प व्याजदरावर. आता सावकाराकडून कर्ज घेण्यापेक्षा जर तुम्ही बँकेकडून कर्ज घेतलात तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे. मित्रांनो, भविष्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला कर्जाची गरज असते. मग हा कर्ज दुसऱ्याकडून घेण्यापेक्षा किंवा सावकाराकडून घेण्यापेक्षा तुमच्याकडे जमीन आहे, तुमच्याकडे शेत आहे, त्या शेतीवरती पीक कर्ज म्हणून घेतलं पाहिजे. किंवा ज्या शेतकऱ्यांना कर्जाची गरज आहे अशा शेतकऱ्यांसाठी हा एक दिलासा देणारा अपडेट आहे. राज्य सरकार आज एक नवीन शासन निर्णय घेऊन ज्या शेतकऱ्यांना कर्जाची गरज आहे अशा शेतकऱ्यांना अल्प व्याजदरावर अल्प मुदतीवर पीक कर्ज देणार आहे तीन लाख रुपयापर्यंत. आता यामध्ये कोणकोणते बँक देणार आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. आता नाही तर भविष्यामध्ये कधी ना कधी तुम्हाला ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सन दोन हजार तेवीस चोवीस मधील अर्थसंकल्पित तरतुदीचे वितरण करण्याबाबत शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी एक टक्का व्याज दराने अर्थसहाय्य करण्यासाठी महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्र उद्योग विभागांतर्गत आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, प्रस्तावना आपण थोडक्यात समजून घेऊया, त्यानंतर मेन मुद्द्याकडे वळूया. संदर्भाधीन शासन निर्णय क्रमांक एक अन्वये राज्य शासनाने राज्यातील शेतकऱ्यांना सहा टक्के व्याजदराने अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा होण्यासाठी शासकीय अर्थसहाय्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार केंद्र शासनाचे धोरणानुसार बँका ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना सात टक्के व्याज दराने कर्ज पुरवठा करणार आहेत त्या ठिकाणी बँकांनी सात टक्के ऐवजी शेतकऱ्यांना सहा टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा करावा असे राज्य शासनाने राज्य शासनाचे धोरण आहे. या प्रयोजनासाठी एक टक्के व्याज फरकाच्या रकमेचा आर्थिक भार राज्य शासनावर आहे. सन दोन हजार सहा सात पासून खरीप व रब्बी हंगामामध्ये राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीय बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँका व सन दोन हजार तेरा चौदा पासून शेतकऱ्यांना रुपये तीन लाखापर्यंत अल्प मुदत पीक कर्ज वाटप करणाऱ्या खाजगी बँकांना या निर्णयाचा लाभ देण्यात येत आहे.
असा उल्लेख सुद्धा करण्यात आलेला आहे. आता पुढे पहा, सन दोन हजार तेवीस चोवीस या चालू आर्थिक वर्षासाठी शेतकऱ्यांना अल्प मुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी एक टक्का दराने अर्थसहाय्य योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि आता निधी सुद्धा मंजूर करण्यात आली आहे. आता शासन निर्णय आपण समजून घेऊया. सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षात शेतकऱ्यांना अल्प मुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी एक टक्का दराने अर्थसहाय्य योजनेअंतर्गत या ठिकाणी बघा अर्थसहाय्याची जी रक्कम आहे किती आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तुमच्या डोळ्याने तुम्ही पाहू शकता. अर्थसंकल्पित निधी वितरणासाठी उपलब्ध आहे. त्यापैकी इथं सांगण्यात आले दोन कोटी चाळीस लाख एवढा निधीचे वितरण वाचा क्रमांक चार मध्ये आहे. त्यानंतर चार कोटी ऐंशी लाख निधीचे वितरण वाचा क्रमांक पाच मध्ये आहे. दोन कोटी चाळीस लाख निधीचे वितरण वाचा क्रमांक सहा येथे आहे. शासन निर्णयान्वये करण्यात आले आहे. मित्रांनो, तसेच आता नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने अर्थसंकल्पीय तरतुदीच्या सत्तर टक्के म्हणजेच इथं सातशे वीस ध्यानात ठेवा सात कोटी वीस लाख रुपये निधीचे वितरण करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. ध्यानात ठेवा सातशे वीस म्हणजे सॉरी सात कोटी वीस लाख रुपयांची मान्यता देण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज पाहिजे अशा शेतकऱ्यांनी वर ज्या बँका आपण नमूद केलेल्या आहेत त्या बँकेमध्ये जा, पीक कर्ज घ्या, पीक कर्जासाठी अर्ज करा. जे काही अटी शर्ती आहेत त्या ठिकाणी तुम्हाला सविस्तररित्या समजून सांगण्यात येईल आणि शक्यतो सावकारी कर्ज घेण्यापेक्षा तुम्ही पीक कर्ज घेतलेले बरे. हा शासन निर्णय पाहिजे असेल तर W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. धन्यवाद.